Terra.
मैत्रिणींनो, नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयासोबत आपल्याला बहाल करत असते. रात्र म्हणजे कालचा फळा बसून लख्ख करणारं रस्टर. मग त्या स्वच्छ फळ्यावर आपण कालचेच धडे का लिहायचे? चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन दिवसाला नवीन काहीतरी करण्यासाठी, नवीन काहीतरी शिकण्यासाठी, नवीन आनंद शोधण्यासाठी. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. गृहिणी दर्पणमध्ये मी अनामिका तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त असाल, मजेत असाल. आम्हीही छान आहोत आणि मजेत आहोत. तर मैत्रिणींनो, आज आहे गुढीपाडवा आणि काल होती फाल्गुन अमावस्या, त्यामुळे मी कालच हे उंबरट्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे. दर अमावस्याला मी हळदीचं लेपन करते हे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे आणि तुम्हीही करत जावा हे असं. तर आज छोटीशी गडबड आहे, त्याच्यामुळे छोटीशी रांगोळी काढणार आहे मी, तेही हा साचा वापरून रांगोळी काढणार आहे. मला जास्त तर ठिपक्याच्याच रांगोळ्या जास्त येतात, अशा हल्लीच्या ज्या नवीन काय फॅशनेबल डिझायनर काय आहेत त्या रांगोळ्या येत नाही तितक्या म्हणावे तितक्या, कारण आमच्या वेळेला असं काही नव्हतं, असं रांगोळ्या जास्तीत जास्त आम्ही टिपक्यांच्याच रांगोळ्या काढायचो. आज मी पुरणपोळ्या वगैरे काय करणार नाही आहे, कारण पुरणपोळ्या आता हल्लीच झालेल्या आहेत, त्यामुळे मुलं म्हणायला लागले की पुरणपोळ्या आई करू नको. मग त्यांच्या आवडीचा मेनू आहे म्हणजे छोले आणि पुरी आणि श्रीखंड विकत आणणार आहे सोहम. म्हणजे सोहमला मी सांगितले आणायला. श्रीखंड पण बनवणार होते मी घरी नेहमी, तसं तर मी घरी बनवते श्रीखंड, दही आणते विकत आणि मग श्रीखंड बनवते. पण ह्या वेळेला थोडी गडबड आहे, गावी जायची तयारी चालू आहे, त्यामुळे कामं खूप पेंडिंग आहेत. त्याच्यामुळं मग मी म्हटलं चला साधा सोपा असा मेनू बनवूया आणि आपल्या घरी जो मेनू खाल्ला जातो तो बनवणं जास्त योग्य वाटतं मला तरी. तर बघा काय सहज सोपी आहे, ह्याच्यामध्ये काहीच रॉकेट सायन्स नाही आहे. म्हणजे छोले बनवण्यामध्ये थोडेसे गरम मसाले घातलेत मी आणि त्याच्यामध्ये मीठ थोडंसं घातलं आहे. आता हे मी एक दोन तीन शिट्ट्या देऊन छानसं असं उकडून घेणार आहे. छोले अगदी छान मऊसर उकडायचे, त्याच्यामुळे छोल्याची भाजी अगदी छान होते. म्हणजे मऊ शिजल्यामुळं ते अगदी त्याच्यामध्ये सगळं त्याचा चव उतरते छोल्यामध्ये. तर छोले आता झालेले आहेत बघा, तुम्ही बघू शकताय अगदी मऊ शिजलेले आहेत. आणि इकडे मी हे चपातीचं सॉरी पुरीचं पीठ पण बनवून ठेवलंय.
छोले बनवण्यासाठी मी तीन टोमॅटो घेतलेत आणि चार कांदे आणि हे आहे मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट घेणार आहे जी मी बनवून ठेवलेली आहे. तर सगळं हे बारीक ग्राइंड करून घेते मिक्सरला आणि मग छोले बनवते.
तर आज गुढीपाडवा आहे आणि चण्याची डाळ असं आंबे डाळ बनवतात आमच्याकडे, कडुलिंबाचा पाला वगैरे घालून. थोडं पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्यासाठी मी डाळ भिजत घालायला विसरले, म्हटलं घालावं पटकन आणि मग भिजत घातली. आणि तुम्ही बघू शकताय काय झालेलं आहे माझ्या हातून. इथं मी भात करायसाठी सुपामध्ये हे तांदूळ घेतले होते आणि मी आता इथं ठेवत होते, तर पटकन ते दुधावर मी भांडं ठेवलं होतं, काढून ठेवलं होतं की याच्यामध्ये भात शिजवायचा म्हणून. आणि काय माहिती आता काय सांगायचं कसं, तुम्ही बघू शकताय असं होऊ शकतंय कधीतरी आपल्याकडून. दूधच सगळं सांडलं, आमच्या साहेबांनी बघितलेलं नाही, आता व्हिडिओत बघतील नक्कीच. <laughs> असं तर दूध सांडत नाही माझ्याकडनं हल्ली कधी, कारण ठीक आहे आता सांडलं त्याला आता काय करू शकतोय आपण. म्हटलं सगळं आता ते स्पॉन्ज वाईब असतात ना आपल्या, त्या छान व्यवस्थित अशा त्या उपयोगाला येतात आपल्या ह्या वेळेला बघा. तर छान व्यवस्थित मी पुसून घेतलं आहे आणि भात करायला ठेवून दिला. आणि इतक्यात लाईट गेली, बरोबर मला मसाला करायचा होता तर मग लाईटच गेली. म्हटलं आता लाईट येईपर्यंत काय करायचं, तर म्हटलं तयारी करून घेऊया. तर साडी काय मी अजून घातलेली नाही आहे, कारण की काय होते काम करताना आपण जर साडी घातलो तर लवकर कामच होत नाही, पटपट कामं होत नाहीत. म्हटलं साडी नंतर घालावी जेव्हा पूजा वगैरे करू आपण तेव्हा. त्याआधी सगळा स्वयंपाक, कारण मी नाश्ता काही केलेलाच नाही आहे, डायरेक्ट आम्ही जेवणार आहोत, त्यामुळं मग मी पटकन सगळा स्वयंपाक आधी करून घेतला, कारण गुढी उभारून नैवेद्य सगळं दाखवून मग नाश्ता करायचा म्हणजे खूप वेळ होतोय. म्हणून मग सगळं इकडे रांगोळी वगैरे सगळी काढून घेतली, गुढीच्या इथे सगळी तयारी करून ठेवली मी.
मी गुढीची साडी काढलेली आहे आणि सोहमाने आमच्या सामान आणलेलं आहे. आंब्याचा डहाळा आणला, एवढा मोठा आणलाय. आणि हा आमच्या बाजूचा बाबू. काय नाव रे बाबू तुझं? काय ग नाव? कियान. विसरले मी कियानला. हार वगैरे रेडीमेड श्रीखंड. लाईट गेले बरोबर. आता लाईट गेले तर मसाला आपण आपल्या चॉपरमध्ये करूया.
वाट्यावर कुठू काय? वाट्यावर करू, वाट्यावर करू,
हा वाट्यावर नसतंय बरं, त्याला पाट्टा म्हणायचं असतंय.
वाट पाटावर वाटणे.
हा ते वाट्यावर वाटणे असं म्हणायचंय का तुला? तर पाट्यावर नाही, पाट्यावर कुठं करत बसतोय. त्याच्या चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचा कांदा आणि हा टोमॅटो.
काय गर्दी बाबा बाबा.
मग आज गर्दी असणारच की, सगळं खरेदीला ह्याला त्याला गर्दी असणार आहे आज.
किमती आणि अशा लावायला लागल्या.
होय, आज सगळं महाग असणार रे.
लोक म्हटलेल्या किमतीवर घेतात.
म्हटलेलं किमतीला घेणार तर मग आजचा दिवसच तसा असतंय ना. पकड बरं असं.
चाळीस रुपये हार.
एवढं महाग करून ठेवलं, काय करणार. कियान, कियान, कियान. लाईट का आली नाही? किती वेळ वाट बघितली मी लाईटची, पण आली नाही लाईट. तर सोमनं आमच्या दही पण आणलंय आणि हे श्रीखंड आणलंय अमूलचं. तर दही मी उद्या त्याचं श्रीखंड बनवणार आहे, परत गावी जाताना घेऊन जायला थोडंसं आपण टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतो, त्यासाठी मी बनवणार आहे. आता नाईलाज आहे माझा, त्याच्यामुळे मी चॉपरमध्ये सगळा व्यवस्थित कांदा असा बारीक कापून घेतला आहे. असाही मसाला छान होतो हा. असं तुम्ही जर तुमच्याकडं असं कधी मिक्सर नसेल समजा, तर तुम्ही असं करू शकता अशा चॉपरमध्ये. तर मी जास्त काही मसाले घातले नाहीत फोडणीला, जिरं घातलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीला घ्यायची घालायची, म्हणजे कुठल्याही पदार्थाची चव खूप छान येते. तर ह्याच्यामध्ये म छोले बनवताना किंवा कोणताही पदार्थ बनवताना आपण जो मसाला घालतो ना किंवा मसाला जो आपण शिजवतो तो अगदी व्यवस्थित शिजवला ना मग कुठलाही पदार्थ छान होतो. तर ह्याच्यामध्ये मी व्यवस्थित कांदा भाजून घेतला आहे लाल मिर आणि त्याच्यामध्ये मी आता टोमॅटो घातले. तर आता मसालेमध्ये मी काही विशेष नाही, आपलं कोल्हापुरी लाल तिखट घातलं, काश्मीरी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि हा बादशाचा छोले मसाला होता तो घातला आहे. छोले मसाला छान आहे हा बादशाचा. अगदी व्यवस्थित पाणी घालून थोडंसं झाकण ठेवून शिजवून घेतला आहे हा मसाला. अगदी व्यवस्थित एक पाच मिनटं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचा आणि छोले बनवून घ्यायचे. आता साहेब आमच्या इकडे गुढी उभारण्याची सगळी तयारी करतायत आणि आता गुढीला जेव्हा काठीची पूजा असते ती मेन महत्त्वाची असते ही गुढी पूजवताना. तर काठीला अगदी व्यवस्थित हे सगळं गंध वगैरे लावून साहेब आमचे तयारी करायला लागले तिकडं. गुढीपाडवा म्हणजे नववर्ष आणि दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तर नववर्षाच्या ह्या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा पहिला दिवस. तर मग अशा ह्या सुंदर दिवसाच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नेसून साडी माळून गजरा उभी राहिली गुढी, नववर्षाच्या स्वागताची ही तर पारंपरिक रूढी. रचल्या रांगोळ्या दारोदारी नटले सारे अंगण, प्रफुल्लित हो तुमचे जीवन सुगंधित सारे चंदन.
बोलो जय जय राम, बोलो जय जय राम. बोलो जय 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 श्री राम.
गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्यो ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. तसेच पाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला सुद्धा प्रारंभ होतो. श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून याच दिवशी अयोध्येत प्रवेश केला.
तसेच माता पार्वती आणि शंकरांचे लग्न ह्याच दिवशी ठरले आणि त्यामुळं पाडव्याच्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. ह्याला चैत्र नवरात्र म्हणतात. आजपासून नवरात्राला, चैत्रातली जी नवरात्र असते त्याला आजपासून प्रारंभ होतो. गडबडीमध्ये मी पुऱ्या करून घेतल्या आहेत. आता साडी पण नेसायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आधी पटकन सगळं करून घ्यावं, मग नंतर साडी नेसल्यावर पण काय होत नाही. त्यामुळे म्हटलं आधी स्वयंपाक करून घ्यावा आणि मग साडी नेसावी. तर छोले बघू शकताय झालेले आहेत मस्तपैकी.
ब्रह्मध्वज नमस्तेऽस्तु सर्वाभीष्टफलप्रद प्राप्तेऽस्मिन् वत्सरे नित्यं मध्ये मङ्गलं कुरु. अनेन कृतपूजनेन ब्रह्मध्वजा प्रीयताम्.
आजच्या दिवशी आमच्याकडं ही चणा डाळ आणि जे कडुलिंबाचा पाला वगैरे असतोय ह्याचा प्रसादाचा मेन मान असतो मुख्य. तर त्याच्यासाठी मी चणा डाळ भिजवून घेतलेली आहे, कडुलिंबाची पानं आहेत, आंबा आहे आणि खोबरं आहे आणि गूळ आहे. हे सगळं आमच्याकडं असं बारीक करतात आणि ते मिक्स करतात. तर ह्या दिवशी काय असते, जे कडुलिंबाचा जो पाला असतो तो पचनक्रिया सुधारायला, पित्तनाश करायला, तसेच त्वचा बरे करायला औषधी गुणधर्म असलेला हा कडुलिंब असतो. त्यामुळे तो शरीराला थंडावाही देतो. त्यामुळे कडुलिंबाचा आज खूप मान आहे आणि आजच्या दिवशी हे खाणे आरोग्यासाठी हितकारक असतं. तर आम्ही हे सगळं असं मिक्स केलं आहे, खूप टेस्टी पण लागतं हे, असं अजिबात कडू लागत नाही. तर आता आपण नैवेद्य करून घेऊया. तर मी थोडंसं असं तयार झालेले आहे, एवढं पण काही सजलेलं नाही आहे. तर चला तर मग आता पूजा करून घेते.
तर दुपारी सगळं आवरून आम्ही आलो आहोत स्वामींच्या मठामध्ये. तर उद्या आहे स्वामींचा प्रकट दिन, तर उद्या काही जायला जमणार नाही, म्हटलं आजच जाऊन दर्शन घेऊन या. आणि खूप छान वाटलं मठामध्ये जाऊन, खूप दिवसांनी गेलो, बरेच दिवस झाले मठामध्ये जायचं जायचं म्हणून काही जायचं झालेलं नाही आहे. तर आमच्या इथं हे जे केंद्र आहे तुम्ही बघू शकता, इथं काय काय कार्यक्रमांचं नियोजन चाललेलं आहे. आणि उद्या स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे सगळं इथं तयारी चाललेली आहे, सगळं व्यवस्थित सजवतायत फुलांनी वगैरे. आणि इतकी म्हणावी तितकी आज काही गर्दी नव्हती, म्हटलं जाऊन यावं पटकन. मग मस्त गेलो आणि खूप छान वाटलं. मग निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाणे त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. जय जय अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर ह्याच्यानंतर आलो आहोत आम्ही गोशाळेमध्ये. तर आजचा हा दिवस असा मस्त गेला, सगळं गोशाळेमध्ये सगळ्या देवांचं दर्शन झालं, व्यवस्थित छान झालं, छान पण वाटलं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया त्या छानशा गावाकडच्या ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. See you soon, bye.